तुम्ही एकीकडे म्हणता की एकोणीस हजार कोटीचा निधी दिला, तरी देखील तुम्ही भाजप टीका करता.
सर, भाजपने नसतो दिलेला निधी हो, केंद्र सरकारने दिलेला असतो. सर्वसामान्य नागरिक जे टॅक्स भरतो ना आपण, या टॅक्समधून तो सरकारने पैसे द्यायचे असतात. त्यासाठीचा असणारा पाठपुरावा हा जास्त महत्त्वाचा असतो. आणि हा जर पाठपुरावा आपण बघितला तर पुणे नाशिक हायवे वरचा नाशिक फाटा ते चांदोली एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल, पलीकडचा नगर रोडवरचा वाघोली म्हणजे अगदी खराडीपासून तर तो शिरूरपर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल, या तीनही एलिव्हेटेड कॉरिडॉरचं काम आत्ता सुरू आहे, म्हणजे टेंडर प्रोसेस याची सुरू आहे. शिवाय सोलापूर हायवेवरचा जो रविदर्शन चौकापासून ते पलीकडे यवतपर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे, याचा डी पी आर हा दिलेला आहे. आणि यामध्ये निधी दिला कोणताही लोकप्रतिनिधी, कोणताही सत्ताधारी हा स्वतःच्या खिशातून निधी कधीच देत नसतो. हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे आणि कुठल्याही लोकप्रतिनिधी हा त्याचं माध्यम असतो. तर ही काही प्रोजेक्ट्स होत आहेत हे तुम्ही बघतात. इंद्रायणी मेडिसिटी सारखा जो प्रोजेक्ट देशात कुठेही नाही, या प्रोजेक्टसाठी जागा आरक्षित झालेली आहे, हा आपण समोर आणलेला आहे. आदिवासी भागामध्ये राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा जो प्रकल्प आहे याचा डी पी आर हा सबमिट झालेला आहे. तर या सगळे प्रोजेक्ट तुम्हाला होताना दिसतात. मग भाजपवर जी टीका आहे, केंद्र सरकारवर जी टीका आहे, त्यामध्ये कोणाचा बांधाला बांध नसतो.
नाही, केंद्र सरकार हां हां
मला सांगा, माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या का ताटात माती कोणी कालवली? ही केंद्र सरकारच्या धोरणामुळे कालवली गेली ना. केंद्र सरकारनं ही निर्यात बंदी लादली, या निर्यात बंदीमुळे कंबरडं नाही मोडलं का सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचं? म्हणजे पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला त्याच्या कांद्याला भाव मिळतो आणि हिंदुस्थानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला अवघ्या सात रुपये सहा रुपयांनी जर कांदा घालावा लागतो तर भलं कुणाचं होतंय? याविषयी बोलायला नको. आणि मग काय दिल्लीतून गुबगुबू वाजलेले नंदीबैल, माना डोलवणारे नंदीबैल निवडून द्यायचे का गरजणारे वाघ निवडून द्यायचे, हे आपण ठरवायचं.
संसदरत्न आपल्याला तीन वेळा पुरस्कार मिळालेला आहे, काय सांगाल?
हा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचा पुरस्कार. माझी काय कुठली परदेशात कंपनी नाही, माझा काय कुठला सूतगिरणी नाही, कारखाना नाही, कॉन्ट्रॅक्टरचा बिझनेस नाही. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका व्यक्तीला आदरणीय पवार साहेबांनी ही संधी दिली संसदेमध्ये सातत्याने, त्याला सातत्यपूर्ण कामगिरी संसदीय जी आहे ही सातत्यपूर्ण जी कामगिरी केली, सर्वसामान्यांचे प्रश्न मांडले आणि हे प्रश्न मांडण्याचं फलित म्हणून हा जो संसदरत्न पुरस्कार मिळाला, हा मायबाप जनतेनं जो विश्वास माझ्यावर ठेवला त्या मायबाप जनतेला समर्पित.
तुमच्या समोर आता बलाढ्य लोक उभे राहणार आहेत, अतुल बेनके असतील, दिलीप मोहिते, दिलीप वळसे पाटील, आणि तुमची आर्थिक आर्थिक क्षमता कमी आहे असं बोललं जातं, कशी तुम्ही लढत द्याल?
सगळ्या निवडणुका जर पैशावर झाल्या असत्या ना तर ही ही साधी साधी माणसं जी असतात ना, या साध्या साध्या माणसांची ताकद ही फार वेगळी आहे, फार मोठी आहे.
मी तर शून्य रुपयात निवडून आलो सरपंच.
आणि आत्ता ज्या बलाढ्य तुम्ही सगळे लोक म्हणताय, यातले अनेक बलाढ्य लोक दोन हजार एकोणीसला आमदारही नव्हते, हे कदाचित आपण विसरलात.
म्हणजे दोन हजार एकोणीसला एक आणि पाच असं चिन्ह असं वस्तुस्थिती होती. एकच ज्या पक्षाकडून मी लढलो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकच आमदार होते, पाच विरोधातले आमदार होते. आज दोन हजार चोवीसला सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा एकच आमदार आहे, बाकी विरोधातले. परिस्थिती काहीच बदललेली नाही.
तुम्ही एके काळाच्या मित्राला सल्ला दिला होता, मित्रा शाना हो, परंतु असं असतानाही ते शेवटी अजित पवार गटामध्ये गेले.
प्रत्येकाची आपापली कारणं असतात, प्रत्येकाचं आपापलं म्हणणं असतं. आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये मला असं वाटतं की कुणाचा बांधाला बांध नसतो. त्यामुळे धोरणं असतात, विचारधारा असते. या विचारावर, या तत्वांवर मला असं वाटलं, वैयक्तिक मला जे वाटलं, मी जो निर्णय घेतला त्यावर मी भाष्य करू शकतो.
दोन हजार चोवीसला
इतरांनी काय निर्णय घेतला त्यावर मी भाष्य करतो.
नाही, तुम्ही सल्ला दिला होता त्याबाबत नंतर.
सल्ला मी खरोखर दिला होता, कारण मला असं वाटतं की तत्व, मूल्य, निष्ठा या गोष्टींना राजकारणात, समाजकारणात महत्त्व असावं. त्यामुळे मी हा निर्णय घेतला, त्यामुळे मी ही निवडणूक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाकडून लढवतोय. त्यामुळे हा सल्ला माझा असणं स्वाभाविक होतं.
दोन हजार चोवीसला तुतारी वाजणार का शिरूर लोकसभेत?
शंभर टक्के.
Thank you.